करायला लागलेला आहे पोटाला, मग ना डॉक्टरकडे घेऊन गेलो आपण.
बोलताय भाऊ, कसे आहे?
एकदम मजेत.
अरे यार, भाऊ पण जुबा केसरी आहे एकदम. मला मी खूप आनंदी आहे की कोणीतरी बोलते की ही माझी ड्रीम कार आहे आणि तो बंदा माझ्या गाडीवरती माझ्या बाजूला बसला. बाजू में लड़की बिठा के बड़ी बड़ी करने के लिए नहीं लिया गाड़ी. मेरा सपना है भाई, ये सपना खरीदा है मैंने, नहीं तो ऐसे तो कोई भी कार में खरीद सकता. तुमचा भाऊ कॉफी पिऊन जिमला जातच होता, तर तेवढ्यात आईची तब्येत जी आहे ती काल बरी नव्हती, म्हणून आईचा ब्लड चेक करण्यासाठी व्यक्ती आलेला आहे. आता जेव्हा आईचं ब्लड घेऊन जाईल तेव्हा मी जिमला जाणार आहे लवकरच. काय करते प्रतिभा?
काय नाही, बॅग रेडी करते. तुम्हाला जायचं नाही जिमला?
आणि आई तिथे ब्लड टेस्ट करते. आता जिमला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
ओहो, भडकले प्रतिभा काय?
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हो, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
6:30ला उठते मी.
6:30ला उठतो आणि मी किती वाजता उठतो बेटा, ते पण सांग ना जरा.
हा, माझ्यासोबत माझे मिस्टर पण उठतात.
हा, आवाज येत नसेल हिचा तर मी बोलतो. माझ्यासमोर माझे मिस्टर पण उठतात. म्हणजे प्रतिभा 6:30ला उठले तर मी पण 6:30ला उठतो. काय बोलते, तब्येत कशी आहे तुझी आता?
आहे बरी. अरे चक्कर येते म्हणून डायबिटीज चेक करायला बोलवलं पप्पाने रात्री.
हा,
आता आता सकाळी.
आता तो ब्लड घेऊन गेला ना, आता परत कधी येईल?
हा हा, नाही, आता 2 वाजता येईल बोलला.
नाश्ता केल्यावर?
12 वाजता खाना खाना 2 बजे आएगा.
हा ठीक आहे, चालेल. आता प्रतिभा येईल बॅग घेऊन. माझी कार काल मी वर्कशॉपला देऊन आलो, वसई वर्कशॉपला. तर आज संध्याकाळी मला मिळेल. तर आज मला बाईकने जायला लागेल, बुलेट बाईकने. तर प्रतिभा बघा कशी बॅग बिग घेऊन, तसं काय प्रतिभा स्वतःच जिमला चालले.
उतारा गया. अजून एक व्हिडिओ येणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये माझे मिस्टर डान्स करणार आहे आणि मी साईडला उभी राहणार आहे.
<laughs> ए बेटा, तू कशाला आला रे इथे? पप्पाला सोडायला आला तू?
गुड मॉर्निंग बोल
मी पण येते ना.
तू पण जिमला येणार? म्हणजे मम्मी, तू आणि मी, आपण तिघं जिमला जायचं. Very good. आता सध्या मी जाऊन येतो, मग आपण नंतर जाऊ. ओके दे बॅग दे. नाही बेटा, असं नाही करायचं बेटा, गुड बॉय आहे ना तू. तुला स्कूलला जायचं आणि डान्स क्लासला जायचं. ओके, तुला स्केटिंग कधी पाहिजे लवकर सांग.
लवकर आता.
आता जिमवरून आल्यावर आणू स्केटिंग तुला. ओके, तर चला मी चाललोय जिमला. यांच्यावर बडबड करता करता मला टाइम वेस्ट व्हायचा, म्हणून मी आपला निघतोय. बुलेट आहे बाबा, आपली ड्रीम गाडी आहे. मी जे पण विकत घेतो ते माझे स्वप्न विकत घेतो आणि जे पण आहे ते डिसिप्लिनमध्ये, म्हणून हे स्वप्न माझे मला विकत घेता येतात. चला बेटा, Workout done.
बाय.
आता घरी जाऊन बघायला लागेल की आईची तब्येत कशी आहे. घरी पोचलोय, वेदांत बॅट बॉल खेळतोय. अरे बापरे, आई काय ग, ए पडला. तो क्रिकेट खेळते वेदांत बरोबर.
अरे काय, अरे रडतोय, काय करू आता? त्याला बोलली मला चक्कर येते, मी झोपते.
वे
बोलतो नाही, खेळ खेळ.
बेटा, आईला झोपू दे बेटा. तुला मी क्रिकेटमध्ये टाकणार आहे, माहिती आहे ना?
मग बोंबलत राहिला नुसता.
टाकणार आहे क्रिकेटमध्ये. तू आता फर्स्टला जाणार तेव्हा, समजलं ना बेटा? उद्या. ओके, ओके, रिमोटवाली काय पाहिजे? एरोप्लेन. ओके चला. ती आईची बॅटिंग बघा <laughs> आणि याची बॉलिंग बघा. अरे काय बेटा. आणि परत दिवस इथे काय करते, कामं करते. वा वा वा. चाललोय सितारे जमीन पर बघायला. 1:15चा शो आहे. रॅपिडो रिक्षा केली कारण माझी गाडी जी आहे ती वसईमध्ये आहे वर्कशॉपमध्ये. आणि भाऊसाठी पण थोडंसं थांबायला लागलं आम्हाला. आणि जे आपले रिक्षावाले भाऊ आहेत ते आपले फॅन म्हणजे आपले family मेंबर आहेत. त्यांनी घरामध्ये कॉल केला, त्यांच्या व्हिडिओ कॉल माझ्याशी बोलणं करून दिलं भाऊचं. काय बोलताय भाऊ, कसे आहे?
एकदम मजेत.
अरे यार भाऊ पण जुबा केसरी आहे एकदम. <laughs> वाटतं 10-15 मिनिटं अजून लागतील जायला. सितारे जमीन पर पिक्चर बघायला चाललोय. बघू आता तिथे आम्हाला शो टाइमवर मिळतो का. भाऊ रिक्षा एकदम कायदेशीर आरामात चालवा, काय घाई नाही. 5-10 मिनिटं गेले चालेल. काय बोलतो? आम्हाला वाटलं थोडंसं उशीर होईल, पण इथे आम्ही बरोबर 1 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलेलो आहे आणि 1:15चा आपला शो आहे.
हो,
फुल आहे, कट टू कट.
अजून 5 मिनिटं बाकी आहेत.
5 मिनिटं बाकी आहे, मग अजून फुरसतमध्ये जाऊ येऊ. काय बोलतो?
येस, एकदम आरामात.
फायनली आलोय आम्ही, पोहोचलोय ना, टायमावर पोहोचलोय, टायमावर पोहोचलोय. हे भाई खूप गर्दी आहे रे, हाऊसफुल आहे रे पिक्चर.
हाऊसफुल आहे पिक्चर, हाऊसफुल आहे, हाऊसफुल आहे.
कुठे बसायचं आपण?
कुठे बसायचं?
हे काय फुल हाऊस. चले भाई आलो ना आपण, बसलोय ना फुरसतमध्ये, कायदेशीर बसलोय.
येस.
आता बघू मूवी कसा आहे, रिव्ह्यू देतो कायदेशीर एकदम. छान आहे मूवी.
रडतो बुडतो का आता संजोग?
रडतो कशाला तू रे भाई? मित्रांनो फायनली गाडी आलेली आहे आपली वसईवरून. महेंद्राचा माणूस जो आहे तो इथे वसईवरून गाडी सोडून आलाय आणि ह्यांनी खूप छान असं इथे सिरॅमिक कोटिंग केलेली आहे बघा. आणि आता आम्ही जेवायला बसतोय कारण की 8 वाजता जेवतो. जेवायला आईने काय बनवलंय बघा, गुरुवार निमित्त पुरी बनवली आहे, बटाट्याची भाजी, मिरची कडकमध्ये आणि लोणचं आणि ही डाळ. काय बोलते का, काय बोलते
अजून एक वस्तू विसरली आई, म्हणून आईला फोनवते.
काय?
आंबारस
पापड,
रस की आंबारस?
पापड. मग काय आमरस, ओके. आमरस पण बनवलेला आहे आईने, कारण की गुरुवार असल्या कारणाने पंचपक्वान हे बनतं आमच्या घरी गुरुवार असल्या कारणाने. हे बघा, आता जेवण घेतो.
आणि मिरची.
मित्रांनो, आईला आलोय डॉक्टरकडे घेऊन, हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय आईला, कारण की आईचं का आज सकाळी ब्लड घेतलं होतं ना, तर त्याच्यामुळे त्याचे रिपोर्ट्स आलेत आणि बघू आता गोळ्यांमध्ये काय 19-20 फरक करत असतील, बीपी, शुगर, डायबिटीस या सगळ्या गोष्टीच्या, तर गोळ्यांमध्ये थोडा बदलाव करू शकतात डॉक्टर, है ना?
हा.
ए बेटा, तू काय करतो रे इथे बसून एकटा?
बे आणि मम्मी आईला डॉक्टर काय घेऊन चाललं का माहिती, आईची तब्येत ठीक नाही. काल आईला लागलेलं आहे पोटाला, मग ना डॉक्टरकडे घेऊन गेलो आपण. मग ना एक डॉक्टर कडे घेऊन गेलो, मग ठीक नाही झाला. मग आता दुसऱ्या डॉक्टर कडे, मग हे म्हणा ह्यांना शिव पण चला आणि पट्टी पण बांधणार.
हा, ओके, चला आईला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. मित्रांनो, पाणीपुरी खायला आलोय, पण मी फक्त सुखापुरी खातो.
हे ना बोलवतो, हे ना एक मिनिट.
हा,
बोल बोल ना.
अरे पण हा रायडर आहे, कारण याच्याकडे R15, R15 बोलतो ना इथे.
ये वाला सुपर बाइक.
हा का?
हाँ.
हा रायडर आहे. मी इथे शेवपुरी खात होतो, म्हणजे सुकापुरी. तर हा बोलत होता, आपका ड्रीम आहे बोला ना आप, तो स्कॉर्पिओ मेरा ड्रीम कार है. त्याला thank you बोललो.
मालूम है, ड्रीम कार का नाम
नंतर तो भाऊ बोलतो मला एक राईड पाहिजे.
हाँ.
नंतर स्वतःच बोल, राईड नाही म्हणजे मी बाजूला बसेल, तू चालव, माझं स्वप्न आहे असं. तर ठीक आहे, आपण थोड्या वेळाने राईड मारू. तो भाऊला बोललो खातो का, भाऊ बोलला नाही. खाऊन पटकन भाऊला एक राईड मारून आणतो. सुखापुरी आमचे खाऊन झाली आहे. आता आम्ही चाललोय जरा भाऊला राऊंड मारायला, कारण भाऊला एक राऊंड मारायचं होतं. चला जायचं.
अरे त्याला पुढे बसायचं होतं.
अरे हा यार,
चल त्याला पुढे बस. बाय बाय, तू आजा आगे.
ठीक आहे. मित्रांनो, ऍक्च्युली जेव्हा झिंगाडे असतो माझ्या बरोबर तेव्हा झिंगाडेच पुढे बसतो, पण आज झिंगाडेने झिंगाडेचं मोठं केलं मन थोडंसं आणि या भाऊला पुढे बसवलेलं आहे.
ए बाय आजा.
भाऊला पण एक राईड पाहिजे होती. भाऊ बोला मेरे को एक राईड चाहिए लेकिन बाजू में बैठ के चला के. बोला ठीक है, चलो भाई
चलो चलो,
बंद करूया, बंद.
पाहू दे ना.
सही है, बहुत सही है.
हाँ
फर्स्ट टाइम बैठा पता है क्या स्कॉर्पियो में?
हाँ क्या तो गाड़ी
हाँ,
ए आठ.
कैसा लगा भाई, रिव्यू दे मेरे को कड़क में एकदम.
बहुत सही, एकदम स्मूथ चल रहा है, एकदम बढ़िया, एकदम स्मूथ चल रहा है, बहुत बाप
हाँ स्मूथ चल रहा है ना भाई. अपना भी सपना था यार कि कोई अपने को गाड़ी में बिठाएंगे, कोई घुमाएंगे, लेकिन डर लगता था कि सामने वाला क्या बोलेगा. तू उसको बोल रहा था, कुछ बात कर रहा था, मैंने ध्यान नहीं दिया, मैं सेवपुरी खा रहा था. बाद में ये मेरे को बोला भाई बोल रहा है कि स्कॉर्पियो मेरी ड्रीम कार है. मैं बोला चलो भाई, जिसका ड्रीम कार है वो अपने गाड़ी में बैठ गया, अच्छा है ना. लेकिन गाड़ी भाई ये तो मेरा सपना है भाई, ये सपना खरीदा है मैंने, नहीं तो ऐसे तो कोई भी कार में खरीद सकता था, स्विफ्ट बोलो, ये बोलो, वो बोलो, बराबर ना.
सही है एकदम.
सपना के हिसाब से और मेरी Family को।
ब्लैक में तो बहुत सही लगती है। मेरे घर पे एक इशू है स्कॉर्पियो का, ब्लैक मेरे घर पे चलता ही नहीं ब्लैक।
हाँ, ब्लैक तो नहीं चलता है कोई कोई, मेरे को भी नहीं चलता है ब्लैक, लेकिन मेरे को ब्लैक बाइक चल गई इसलिए मैंने ब्लैक ले लिया। अगर ब्लैक बाइक मेरी नहीं चलती थी ना बराबर, तो फिर मैं ब्लैक नहीं लेता था, व्हाइट लेता था।
मेरे घर में ब्लैक कुछ भी नहीं ना, कपड़ा ना, ये तो टोपी भी मेरे को बहुत झगड़ा करते हैं, पता है क्या, तो टकला इसीलिए।
नहीं नहीं, लेकिन भाई ये सब चीज मानने का रहता है जो घर वाले बोलते हैं। मैं पहला प्रायोरिटी मेरे Family को देता हूँ। ये गाड़ी मैंने मेरे Family के लिए लिए, घूमने के लिए, मेरे खुद के लिए बाजू में लड़की बिठा के बड़ी बड़ी करने के लिए नहीं लिया गाड़ी।
नहीं
पहली प्रायोरिटी मेरी Family है बस। तो वो हिसाब से अगर चलेंगे Family का सोच के, तो जिंदगी में अपना सपना जरूर पूरा होता है।
चलो thanks, अच्छा लगा।
चलो मिलते हैं। अरे बस क्या, चलो मिलते रहो हाँ भाई।
हाँ जरूर।
नेक्स्ट टाइम दूसरा गाड़ी लेके आएगा तभी तेरे पास कोई ना कोई गाड़ी चाहिए।
आपका नंबर दो, आप कभी गणपति के टाइम पे आओगे ना मेरे ग्रुप में आना सुपर बाइक में।
गणपति के मतलब?
गणपति जब आएंगे ना तब आप मेरे, मैं आपको बोला होगा ना तब मेरे ग्रुप के इधर आना, Vlog बनाना, बहुत अच्छी अच्छी बाइक आएगी आपको, राइड राइड वगैरह सब देंगे।
हाँ हाँ क्या, ठीक है चलेगा, ले लो ना भाई नंबर।
आप मतलब पहले बड़े बड़े बाइक पे बैठे हुए हो।
नहीं नहीं, मेरे को बाइक का शौक नहीं भाई। मेरा पहला गाड़ी है ना पल्सर 135 है पहला गाड़ी बाइक, और दूसरा ये बुलेट है।
प्यार हो.
मेरा तो R15 है पहला।
तुम लोग पायलट मतलब तुम लोग राइडर लोग है ना भाई?
नहीं वो तो पप्पा का गाड़ी है।
अरे यार सही है, पप्पा भी राइडर है क्या?
हाँ, नहीं नहीं चढ़ाया ना पप्पा को, जैसे आप दोस्त लोग हैं तो पापा को दोस्त लोग बोलते ले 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 ले, बस बाप लगेगी ये लगे, तो चढ़ा के पप्पा ने ले ली।
हाँ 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 ठीक है, मिलते हैं जरूर।
चलो thanks.
हाँ चलो thank you. बघा मित्रांनो, म्हणजे बोलतात ना एक स्वप्न असतं ना कोणाचं, ते पूर्ण झालं तर आपल्याला आवडतं. आणि मी खूप आनंदी आहे की कोणीतरी बोलते की ही माझी ड्रीम कार आणि तो बंदा माझ्या गाडीवरती माझ्या बाजूला बसलाय. काय बोलतो भाई?
बरोबर आहे.
खरं ना, मला खूप छान वाटलं. मला पण अशी इच्छा होती ना, अरे मला ही गाडी पाहिजे, तर मी असं घाबरायचो समोरच्याला विचारायला, भाई मी बोलू का? पण आताची जी जनरेशन आहे खूप ऍडव्हान्स आहे, डायरेक्ट विचारतात, भाई मेरे को बैठने मिलेगा क्या, बैठू क्या? त्या टायमाला आपण घाबरायचो, काय बोलेल काय नाही बोलेल. तेव्हा सायकलीचा पण जमाना होता, ज्याच्याकडे सायकल तो मोठा माणूस. मग नंतर ऍक्टिवा बाईक ही तर खूप लांबचीच गोष्ट आहे.
बाय करते.
तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.